हाय मित्रांनो, आम्ही त्या दिवसभरातला आमचा एक पल्ला काढलेला, तर दुसऱ्या पल्ल्याला आम्ही जातो आंबे काढायला सौनस रांगलेवाडी, आमच्या सौनस सडेवाडीमध्ये. काय गाईस, तर हा रोड जातो वरती सौनस रांगेवाडी अनसपूरला, डेंजर रोड
डेंजर रोड आहे एकदम, डेंजर रोड.
जातो फायर. तुम्हाला थांबा, तुम्हाला रोड दाखवतो, समोरचा रोड दाखवतो.
गाडी घुम करायची लागली चढ आहे.
ती माती बसली रे गाडी आमची कुतांबली इथं.
त्या आईला खड्ड्या खड्ड्याला वाचवायला गेलो मी.
उतरू उतरू हो पडते, जाऊ दे.
नको. हा सीन घ्या पाहिजे आता.
गाडी आमची चढत नाही आहे, गाडी कुतांबलेली आहे. घे वरती गाडी, थोडी वरती घे इथून ना. मग पायातला ब्रेक लावला,
अरे पाय बेकारी की त्यासाठी कमी आहे पाय.
पुढचा ब्रेक लागतच नाही काय? पुढचा ब्रेक लागत नाही.
अरे एकदम स्लो लावला होता, जोरात लावला.
हवा टाईट.
अरे चढवली असती जायला, पिशवी पडली ना तुमची, पिशवी पडली ना मधीच.
पिशवी काय, तू जातीलच गडबड घेतलीस इथे, बरोबर नाही घेतलीस.
अरे तिथं मी त्या खड्ड्याला वाचायला गेलो.
ब्लॉक मध्ये इज्जत घालवतोस तू आमची. हा बस,
विठ्ठल आली.
समोर गाडी नाही आली म्हणून. आली ही बघा गाडी आली जो, आणि आम्ही कापडी उतरत जाते.
काय नाही, तू राहा.
कुठे आहेत हे?
अगं तू राहा, तू नको या. गाडी इकडे टांगता टांगता
ते पुढचा टायर त्यांचा उडतो, स्लिप मारतो त्यांचा टायर पुढचा. बघा इथे
काय रोड आहे यार.
रोड आहे यार.
हेवी.
हे फर्स्टवर जाऊ दे, फर्स्टवरच.
हे प्रभू, काय रोड आहे.
चढलो आम्ही,
चढलो एकदाच. आमच्या कपाला
चढलो आम्ही एकदा. आता
हे बघा, ही पिशवी पडली.
पिशवी पडली इथे चाली वाढणार.
मला चालत आहे दादा.
हरी रामकृष्ण जगन्नाथम प्रेमानंद महानंद. वाचलो एकदाच. हे प्रभू, हे प्रभू, मुझे चढ़ा दे. चढ़ गया, बस बच गया. एवढी स्लिप मारते टर्निंगला.
मग त्याचा पोचलो, आलो आम्ही धुरल्यातून, सुखरूप पोचलो आम्ही, सुखरूप पोचलो.
एवढा ऍक्सिलेटर आवाज येतो.
काम कलर दिसतोय आमच्या.
टाइम झालाय, पाऊस येतोय.
आम्ही आपल्याला पोचलोय.
आंबे कुठे आहेत ते दिसत नाही अजून.
आंबे कुठे दिसत नाही. ही सडेवाडी
इकडे पोळी कमी आहे.
माझा गाव आहे सडेवाडी नाही.
हा राकेशचा गाव आहे. आजी
अयो
काय माहित कुठे आहे तो. मावशी कुठे गेली? हा अगं धुरल्यात ना आलो उड्या मारे टून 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 पोचलो.
आंबा काही दिसत नाही.
सडेवाडी बघा पाऊस कसला उठलाय, कसला उठलाय पाऊस, कसला काला काला झालाय.
कसला
राकेश जेवढा आपला सकाळी तेवढा निघाला.
आलो घरात.
आम्ही आलो आता घरी पोचलोय.
जाताना आता तुम्हाला दाखवतो कसं आहे.
हा राकेश जाधव, हा त्याचा इथला खरा गाव आहे, पण तो आपण चुंबाड्यात गाव राहतो,
आता चु- चुकीचं गाव आहे.
पण चुकीचं गाव आहे. आमच्या इकडे राहतो तो. असं वातावरण छान आहे, पण पावसाचं वातावरण आहे.
ट्रॉफिक बघ काय आहे.
आम्ही आंबे काढायला चाललोय, तर वरती चढला आहे. ह्याच्या कधीपासून काढतोय, काढ लवकर. हा इकडे इकडे खाली या खालच्या साईडला. हॅलो, इकडे खालच्या साईडला. हा
काठी तरी पाहिजे होती.
यालाच जो
हलवीत गेला
वतमू नको ये. पडलं पडलं दोन्ही पडलं. हा पडलं ये.
करतायत रे,
हा दाखव.
करतायत
पिकलाय,
नाही करतायत
हाच मस्त लागतो. फायनली काढलेला आहे.
आहे.
म्हणजे आंबे काढलेले आहे. आता निघाले परत आम्ही रिटर्न. तुझा मोबाईल माझ्याकडे नाही.
ते मामाकडे पण लगेच जाऊ.
रायवरनी नेलं असतं पिशवी अर्धी पिशवी भरून.
लगेच खायला सुरुवात केली ना यांनी. मला पण ठेव.
मला दे.
ड्रायव्हर कुठे बोलतेस तू, मला समजलं नाही.
सीमावर जाता ना तिथं तो बघ आईन सगळं लावलाय, त्या हॉलाच्या बाजूला हाय.
हां म्हणजे आपण इथं आता रोडला असलो तिथे बोलतेस की
हा रोड आज जातो ना तिथे, तर ते गाण्याच्या पोरग्याने नेलं ते दाखवलं नसतं त्या. तो मला बोलत होता आका जायचं का, मी तुझी वाट बघत होता, मला चार वाजेपर्यंत आला असता ना गेला.
मी आलोच तो.
हा.
हे पोरं पोवायला चल पोवायला चल पोवायला चल करायला लागले.
हम्म हा
काय रे हे राकेश, किरवी घेऊन ये असा.
ते काय माहीत दोन भेटली होती.
चला आमची गाडी भिजली,
रात खालीच राहतो, येत नाही तो वरती.
हा नाही
गाडी भिजली आमची. चालू कर ना ॲक्सिलेटरचा आवाज बघू दे.
आता एकाला घेऊन जातो आहे तो.
तो कसं थांबतोय
माणूस वाढलाय,
बाबा ते खानूवाले ते कुठं पण गाडी लाग गाड्या लावते.
त्याची गाडी काही थांबत नाही, तेव्हाच ब्रेक नाही तर लागत नाही. तर अरे तळमळतो तळमळतो.
चढल ना, चढलीच पाहिजे. चुरालो.
चला आता आंबे कुठे रायवरले आंबे बघायला जायचं आहे. पाऊस पडलाय मस्तपैकी, वातावरण एकदम मस्त थंडगार आहे.
आहा एकदम फिलिंग गारगार.
Feeling cool.
Cool cool.
आहा मस्त मौसम आहे मस्त ना.
आलू बरा झाला.
आज दिवस आज सुट्टीचा पूर्णपूर्ण वापर केलेला एकदम मस्तपैकी.
पहिली वालू आणलेली पण जरा कंटाळा आला.
वालूपासून सुरुवात केली, आंब्यापर्यंत आलोय.
सकाळी वालीवरून लय बोरिंग झालो मी, लय कंटाळा बेकार आला, उन्हामुळे लय वैताग आला. तिथून जरा पाण्यात गेलं पोहायला जर बरा वाटला.
पोहून आता बरं आंबे काढायला आलोय.
आंबा काढायला बेकार हायवे.
कुठे रे बाबा, गाडी कुठे लावू?
गाडी तर पुढं.
तिकडं जाईल तिकडं जाईल. पण काय करायचा, जाऊन यायचा.
इथं गाडी लावायला लागल.
इथं?
हो.
अरे सरळ चल.
तो
पण लिटी दिसते ती का काय?
आधी
अरे ती पण लिटी, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ पांढरी दिसते.
इथं कुठे लावू?
इथून सरळ गेला असतं.
ती गाडी जाते कुठे तिथं?
जाते
नाही ती समोर गाडी दिसते पाहिजे. बस बस बस, ती पण लिटी.
हे बारकीवाली.
कुठे आणली बघ.
कुठे आणली?
वा व्ह्यू काय भारी आहे.
नाही पूर्ण बेकार दिसते.
मा बॅक कॅमेरा नेल, बॅक कॅमेरा नेल.
चला बॅग बी काय नाही.
चला चला काडसाडा काडसाडा. ये कुठे गेला? चप्पल आणली आता जो आधी मानव आहे. हे बघ बोंडा अजून आहे, पाऊस पडला तरी पण.
कुठे?
हे तिकडे हात लोक लावू, आपले नाही त्या लोकांच्या आहेत त्या.
लोकांचे कुठली भेटी का
ही ना
ही? आज बुंदे पण झाली. आंबा काढायला त्या आंब्याची अवस्था बघ. केवढाच तो आंबा आहे. याला बुंदे पण झाली.
आंबे आंबे काढायला आल्यावर आयवले आंबा तुम्हाला दाखवतो. हाही छोटा पण आलाय किती बघ.
करीन
ये खाली पडलाय.
पिकलाय.
अरे वा,
दुसरा नाही काय?
मला भेटलाय तो बघ खाली आहे बघ.
हॅलो हॅलो
तो तो बघ तो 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 बघ.
मला पण भेटला. चुरा आलं पाच.
टेस्ट घे, टेस्ट घे. पिकाय काय पण.
काय आंबट आंबट आहे. अरे आंबट नाही खाऊन दे. अरे आंबट आंबट. पाच पाच
पकड.
बघतोय.
सांगितलं सांगितलं मेल्यास.
सांगितलं रांडची
त्याकडे पिशवी देस ना.
तुझी कोणता कसा घेईल?
तयार आहेत काय पण.
हम्म, तयार आहे, शिकतील. अरे जाते वरती तुझ्या डोक्याच्या वर बघ मागे.
भाऊ त्याचा आंबा कधी खाल्लास तू?
हा हो
आंबा खाल्लास?
पकड.
गोड आहे की
हा आंबट आहे.
आडीला गोड लागल, आडीला गोड लागतो.
नाही मेलास?
अर्धा नेली.
अरे राख्या आलू पण आहे बघ किती विकली आहेत.
कुठं आहे?
अरे बघ,
पाच
अरे आलू बघ.
चुरा
तो आंबा मरू दे, आलू बघ.
जाते
येत आलू बघ किती विकले ते. अरे बघ, अरे सगळं लुटतो खाली ते बघ.
जाते तुझ्या आधी तुझ्या आधी मी वरती.
तो चांगला आहे तो बघ.
कसा काढू?
चप्पल चप्पल बिप्पल बघितली ना आणि जाऊ बोलत जाते हात
चप्पल एक घेतला.
हा पाड त्याला तो पडला खाली पडलाय बघ, हाताशी बघ.
हे बघायला किडका वाटतोय.
ते असू दे.
हा
किडका आहे.
काय खाऊन बघ ना, टेस्ट बघ.
काट बिट बघितलं
अरे हा काढ, हा बघ, हा बघ खाली येते एक.
हात नाही पोचत.
अरे एक टेस्ट बघ आधी, खराब असं नको मग.
खराब आहे मला वाटतोय. उघड काय तेवढी चप्पल हे काय
आहे ना
चुरालो.
हा बघा हा आलू,
हा काय किडलेला आहे, खाऊ नको.
चिक्कूसारखा दिसतो आलू.
हा बघ हा चांगला आहे. हा बघ हा
चला आलू झालं.
हे आंबे, हे जा आंबे काढ.
मला उतरवली, उतरलो खाली उतरलो, घामाघूम झालो.
आता आंबे काढून झाले एवढे. आता आम्ही रविवारी आंबे काढलेले आहेत.
आणि जर तुम्हाला जर आंबे वगैरे काढायचे ऑर्डर आहे, शंभर आंब्याचे पाचशे रुपये बस झाले.
किती?
शंभर आंब्यांचे पाचशे रुपये घेतो मी तुमच्यासाठी डिस्काउंट.
शंभर आंब्यांचं पाचशे रुपये.
दोनशे आंब्यांचे चारशे रुपये तुमच्या डिस्काउंट.
कुठला कोकणी डिस्काउंट काय?
हां बघा मित्रांनो, पाच मिनिटात शंभर आंबे तयार.
हां,
फ्रीमध्ये काढले कारण आपलेच आहेत आंबे हे, फ्रीमध्ये काढले.
ऑर्डर आली होती आम्हाला खास सडेवाडीत आम्ही ते आंबे काढायला आलो आहे.
ऑर्डर आली हॅलो, पण आम्ही घेऊन जाणार म्हणून पैसे नाही घेणार मी.
इकडचा तुम्ही व्ह्यू बघा, काय भारी व्ह्यू आहे एकदम. संध्याकाळचे आता वाजले साडेसहा आणि आम्ही आंबे काढतोय. चल आता येऊ, चल चल.
या
खाली घासपड येते वय, रशी घे, रशी घे बांधायला.
घे, वजा घेणार का नाही?
चालले आमचे आता आंबे काढून, आम्ही चाललोय आता. पक्क्याला गेलाय तो येईल ना घरी लगे. आता पोचलो रस्त्यावरती.
हां भिका मागायला
इकडे सडेवाडी आणि इकडे अनसपुरे आणि मध्येच आम्ही आलेलो आंबे काढायला.
इकडे अनासपुरे आंबे काढायला. आंबे काढून
पक्क्याची वाट बघून बघून आम्हाला कंटाळा आलाय आता. तर इथेच जवळ आम्हाला इथे जांभूल दिसले, तर तिथे जरा बघतो जांभळं वगैरे भेटतात काय. बसून बसून भरपूर कंटाळा आला
हा नुसता फिरतोय आणि पैसे उचलता.
आला.
चला आता आम्ही निघतोय. आम्ही आंबे आंबे काढलेत, आम्ही आता निघणार आहोत. चला
चला मंडळी येतो.
आणि आता आम्ही आंबे घेऊन आलोय. पिशवी बघ एवढी आहे.
फायनली आम्ही आता आमच्याकडे पोचलोय. त्या उतारात आमची एवढी फाटली होती ना बाबा, गाडी आमची लई खूप स्लिप मारत होती. पण आता बरं वाटतंय की आम्ही खाली उतारलोय. बघा आमच्याकडे वजा किती आहे, आंबे घेऊन आलोय आम्ही. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात येईल. चला तर आम्ही व्हिडिओ इथंच संपवतोय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
पाऊस आला.
आम्ही रात्रीचा निघालो नमन बघायला, झोपत न उठून. पैसे भेटले.
हे आम्ही त्याने माझा यावेळेस काय वाचत करतो
अरे मी अरे मी मोबाईल काढला माझ्या मोबाईल.
नाही, माझं करू सांगतो, माझं माझं आहे.
माझ्याच खिशात पडलं सामान झालं.
अरे मी जिप्पी गेलो होती.
अरे माझ्या खिशातला चापठेवी सारखे माझ्या माझ्या काय
संपला होतो ना मन.
पण पाऊस नाही लागत. आज घाम हे चिकटलं.
इकडं सुकाय रस्ता.
कुणाची गाडी आहे रे?
आम्हाला.
काय दिसत नाही बाहेर तो कालो कालो काय.
मंदिर एक नंबर.
आखेम मांगे मंदिर.
आपल्यातलंच आहे.
अबो भरत जा.
अबा ते राखेरा ते राखेरा
हे जर इकडे बाहेर फिरतात बाहेर.
ते राखेरा.
हॅलो.
माझा फायदा झालाय.